आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news.
Hingna तालुक्यातील धामणा येथे फटाका कारखान्यात स्फोट. नागपूर शहरालगत असलेल्या धामणा येथे दिनांक 13/7/2024ला फटाका कारखान्याला आग लागल्याने मोठी दुर्घटना घडली.
बारूद है. बारूद की बेटी जळ गई.
या अपघातात 5 जणांचा मृत्यू झालाय, तर 5 जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही घटना आज गुरुवारला दुपारी 1 वाजताच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार हिंगणा तालुक्यातील धामणा येथे चांदमुंडी एक्सप्लोझिव्ह प्रायव्हेट लिमिटेड नावाचा फटाका कारखाना आहे, जिथे फटाके दिवे बनवण्याचे काम केले जाते. रोजच्याप्रमाणे गुरुवारला सर्व कर्मचारी कामासाठी दाखल झाले होते. कारखान्याच्या पॅकेजिंग विभागात दुपारी 1च्या सुमारास आग लागली. गन पावडर असल्याने मोठा स्फोट झाला. ज्यावेळी स्फोट झाला तेव्हा 10 लोक काम करत होते. हा अपघात इतका भीषण होता की तिथे काम करणाऱ्या 5 जणांचा मृत्यू झाला, तर 4 जण गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये 4 महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. मृतक प्रांजली मोद्रे वय 22 वर्ष, प्राची फलके वय 20 वर्ष, वैशाली क्षीरसागर वय 20 वर्ष, मोनाली अलोने वय 27 वर्ष हे सर्व राहणार धामणा येथे रहिवासी आहे. तर मृतक पन्नालाल बंडेवार वय 50 वर्ष, राहणार सातनवरी अशी मृतकांची नावे आहेत. तर जखमींमध्ये शीतल चपट वय 30 वर्ष, दानसा मरसकोल्हे वय 26 वर्ष, श्रद्धा पाटील वय 22 वर्ष, प्रमोद चावरे वय 25 वर्ष यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, जिथे चौघांची प्रकृती चिंताजनक आहे. घटनेची माहिती मिळताच हिंगणा पोलीस बचाव पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मात्र आग कशी लागली हे अद्याप समोर आलेले नाही. हा स्फोट इतका शक्तिशाली होता की कारखान्याची भिंतही तुटली आणि छतही उडून गेले. घटनेची माहिती मिळताच मृत व जखमी कुटुंबीय घटनास्थळी पोहोचले. फटाका कारखान्यात स्फोट झाल्याची माहिती मिळताच काटोलचे आमदार अनिल देशमुख आपल्या समर्थकांसह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तिथे उपस्थित अधिकाऱ्यांना तातडीने मदत बचाव कार्याला गती देण्याचे आदेश दिले. हिंगणा पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचले असून मदत कार्य सुरू आहे. महाराष्ट्र 7 न्यूज करता नागपूर जिल्हा प्रतिनिधी किशोर गणवीर.